दोन नोव्हेंबरला आहे कार्तिकी एकादशी अर्थात प्रबोधिनी एकादशी. या एकादशीच्या दिवशी घरच्या घरी पांडुरंगाची पूजा कशी करायची ते या व्हिडिओत आपण बघणार आहोत. पण कार्तिकी एकादशीचं महत्त्व त्याआधी समजून घ्या. आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि हा चार महिन्यांचा चातुर्मास या कार्तिकी एकादशीला समाप्त होत असतो. चातुर्मासात कोणतेही शुभकार्य केले जात नाहीत, ते सगळे शुभकार्य आता कार्तिकी एकादशीनंतर सुरू होतात. तुळशी विवाहाची सुरुवात सुद्धा कार्तिकी एकादशीनंतर होते आणि सगळ्या शुभकार्यांची सुरुवात सुद्धा. कार्तिकी एकादशी आषाढी एकादशी इतकीच महत्त्वाची आहे आणि म्हणूनच या एकादशीला घरातल्या घरात पांडुरंगाची पूजा अवश्य करावी. नमस्कार, मी आहे कविता कुलकर्णी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी पांडुरंगाची पूजा कशी करावी. खरं तर प्रत्येक पूजेसाठी अवलंबण्यात येणाऱ्या प्रथा परंपरा या प्रत्येक घराप्रमाणे प्रत्येक गावाप्रमाणे बदलतात, पण साधारणतः पूजेमध्ये ज्या गोष्टी केल्या जातात त्याच गोष्टी या व्हिडिओत दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मंडळी, पूजेसाठी आधी साहित्य काय काय हवं ते बघूया. नैवेद्यासाठी घेतलेली आहेत पाच प्रकारची फळं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्थात दिवा समई, त्याचबरोबर पूजेसाठी हवीत भरपूर फुलं. आणि हो, पांडुरंगाची पूजा आहे त्यामुळे तुळस विसरायची नाही, तुळस तर हवीच. पंचामृत, कापूर, अत्तर, तुपाचा दिवा, शुद्ध पाणी, पांडुरंगाचा फोटो किंवा पांडुरंगाची मूर्ती, तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी इथे तुम्हाला दोन्ही गोष्टी घेऊन दाखवणार आहे. पांडुरंगाचा फोटो पण मांडलेला आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती, तिची सुद्धा पूजा आपण करणार आहोत. अशा प्रकारे साहित्याची जमवाजमव झालेली आहे. आता आपण सुरुवात करूया पूजेला. तुम्ही इथे बघू शकता की तयारी कशा प्रकारे केली आहे. एक चौरंग मांडलाय, त्यावर एक वस्त्र अंथरलेलं आहे, त्याचबरोबर ताम्हण घेतलेलं आहे आणि या चौरंगाभोवती मोत्यांची रांगोळी मांडली आहे. तुम्ही सुंदरशी रांगोळी काढू सुद्धा शकता. पूजेसाठी सगळ्यात आधी समई लावून घेतलेली आहे. या प्रकारे आपण पूजेची प्राथमिक तयारी केली आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी तुम्हाला दिसत असेल हे ताम्हण घेतलंय आणि त्याच्या शेजारी विड्याची पानं मांडली आहेत, त्यावर अक्षदा सुद्धा ठेवलेल्या आहेत. ही तयारी कशाची? अर्थात गणेश पूजेची. ही सुपारी आपण गणपती म्हणून स्थापन करणार आहोत. कुठल्याही पूजेच्या आधी गणपतीची पूजा केली जाते हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणून इथे आधी आपण गणपतीला शुद्ध पाण्याने अभिषेक घालणार आहोत. गणपती बाप्पाला हा अभिषेक घालत असताना तुम्ही गणपती बाप्पाच्या स्तोत्र मंत्रांचं पठण करू शकता किंवा अगदी साध्या प्रकारे ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. आता गणपती बाप्पाला पंचामृताने स्नान घालत आहोत. पंचामृत कसं बनवायचं याचा एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा.
या प्रकारे पंचामृताने गणपती बाप्पाला अभिषेक झाल्यानंतर पुन्हा शुद्धोदक स्नान, पुन्हा शुद्ध पाण्याने गणपती बाप्पाला अभिषेक करत आहोत. आता गणपती बाप्पाची स्थापना आपण या विड्याच्या पानावर करूया. गणपती बाप्पाची पूजा करताना गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल वाहायचं आहे आणि मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पाच्या पूजेनंतर आपण आता वळणार आहोत आपल्या मुख्य पूजेकडे, अर्थात पांडुरंगाच्या पूजेकडे. त्यासाठी मी इथे छोटीशी ही मूर्ती घेतलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्ती आहे आणि या मूर्तीची पूजा आज आपण करणार आहोत. आपण आज या व्हिडिओसाठी मूर्ती आणि फोटो दोन्ही घेतलेला आहे आणि दोन्हीची पूजा करून तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घ्या, फोटो असेल पांडुरंगाचा तर फोटो घ्या. आणि तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्तीही नाहीये आणि पांडुरंगाचा फोटोही नाहीये तर काय करायचं हा जर प्रश्न असेल तर तुम्ही तुमच्या देवामध्ये असणारा जो छोटा बाळकृष्ण आहे तो बाळकृष्ण सुद्धा घेऊ शकता आणि त्याची सुद्धा पूजा करू शकता, कारण बाळकृष्ण तर सगळ्यांच्याच घरामध्ये असतोच असतो. ही सगळी भगवान श्रीहरी विष्णूंचीच रूपं आहेत, त्यामुळे मूर्ती असू द्या किंवा फोटो असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं काय तर पूजा करणाऱ्याच्या मनात असलेला भक्तिभाव. भक्तिभावाने पूजा केली तर ती ईश्वरापर्यंत पोहोचतेच पोहोचते. चला आता तुम्ही इथे बघू शकता की आपल्या पूजेची सगळी तयारी झालेली आहे, साहित्याची जमवाजमव झाली आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पाची पूजा करून सुद्धा झालेली आहे. आता आपण पांडुरंगाच्या फोटोची पूजा करूया. पांडुरंगाच्या फोटोची पूजा करताना आपण पाण्याने प्रोक्षण करणार आहोत. प्रोक्षण म्हणजेच काय, जेव्हा फोटोची पूजा करायची असते तेव्हा प्रोक्षण केलं जातं, कारण फोटोला अभिषेक घालता येत नाही, म्हणून हे फूल घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि फुलाने प्रोक्षण करायचं आहे. ते फुलाचं जे पाणी आहे ते फोटोवरती शिंपडायचं आहे. या प्रकारे पाण्याने प्रोक्षण झाल्यानंतर दूध, फुलाने दूध सुद्धा थोडंसं फोटोवरती शिंपडायचं आहे आणि पुन्हा शुद्ध पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर फोटो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे शुद्ध वस्त्राने. आता चंदनाचा तिलक आपण पांडुरंगाला लावत आहोत. पांडुरंगाचा हा तिलक जो आहे तो एकदम विशिष्ट प्रकारे लावला जातो, तो त्याच प्रकारे लावण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा वाहायच्या आहेत. पांडुरंगाच्या पूजेमध्ये तुळशीचं महत्त्व वेगळं सांगायला नकोच, त्यामुळे तुळस अर्पण करायची आहे, फुलं वाहायची आहेत, हार अर्पण करायचा आहे. या प्रकारे पांडुरंगाच्या फोटोची पूजा आपण इथे केलेली आहे. पांडुरंगाची पूजा करत असताना तुम्ही जय जय पांडुरंग हरीचा जप करू शकता किंवा तुम्हाला येत असेल तर विष्णू सहस्रनाम म्हणू शकता. पांडुरंगाची स्तोत्र, मंत्र यापैकी तुम्हाला जे काही येत असेल ते तुम्ही म्हणू शकता. फोटोची पूजा झाली. आता आपण जी विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती घेतलेली आहे त्या मूर्तीची पूजा करणार आहोत. इथे आपण या मूर्तीला छान प्रकारे अभिषेक सुद्धा घालू शकतो.
तर अभिषेकाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी शुद्ध पाण्याने पांडुरंगाच्या मूर्तीला आणि माता रुक्मिणीला अभिषेक करायचा आहे. मघाशी म्हटलं तसं हा अभिषेक करताना तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता. तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही जय जय पांडुरंग हरी म्हणत सुद्धा हा अभिषेक करू शकता. शेवटी देवाचं नाव घेणं महत्त्वाचं आहे, देवाचं नामस्मरण करणं महत्त्वाचं आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक केल्यानंतर हळदीने आणि कुंकवाने सुद्धा आपण हा अभिषेक करणार आहोत. त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांनी सुद्धा अभिषेक करणार आहोत. तुम्ही अत्तराने सुद्धा अभिषेक करू शकता. सुगंधित द्रव्य अभिषेकामध्ये वापरायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पंचामृताने अभिषेक. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला आपण पंचामृताने अभिषेक करणं आवश्यक आहे. पंचामृतामध्ये पाच घटकांचा समावेश असतो. दूध, शुद्ध तूप, साखर, दही आणि मध या पाच घटकांनी मिळून पंचामृत तयार होतं. त्यामुळे पंचामृताचा अभिषेक महत्त्वाचा. पंचामृत तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाने सुद्धा अभिषेक करू शकता, पण शक्य असेल तर पांडुरंगाच्या पूजेमध्ये पंचामृत नक्की घ्या. त्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता आपण पांडुरंगाच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. त्यासाठी अक्षदा मांडून घ्यायच्या आहेत. तुम्ही चौकोनी मंडलही करू शकता किंवा अष्टदल कमल सुद्धा या अक्षदांनी बनवू शकता. या प्रकारे आता आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची पूजा सुरू करूया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, असं सुंदरसं रूप विठ्ठलाचं, पांडुरंगाचं आपल्याला दिसतं आहे आणि त्याची पूजा आपल्याला मनोभावे करायची आहे. सगळ्यात आधी पांडुरंगाला चंदनाने तिलक करूया. पांडुरंगाला चंदनाचा तिलक आणि माता रुक्मिणीचं मळवट मात्र कुंकवाने भरायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. पांडुरंगाच्या पूजेमध्ये तुळस आवश्यक असते, म्हणून सगळ्यात आधी आपण पांडुरंगाला तुळस अर्पण केलेली आहे. आता फुलं अर्पण करत आहोत. रुक्मिणी मातेसाठी म्हणून इथे गजरा सुद्धा मी अर्पण केला आहे. पूजेचा हा चौरंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार फुलांनी छान सजवू सुद्धा शकता. त्यामुळे पूजा सुंदर दिसते आणि हे करत असताना आपलं मन प्रसन्न होतं. अशी ही सुंदर पूजा मांडलेली बघून बघणाऱ्याच्या मनातले सगळे विकार नष्ट होतात, मन शुद्ध होतं, प्रसन्न होतं. घरी अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने पांडुरंगाची पूजा करू शकतात आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये रममाण होऊ शकतात. आता पांडुरंगाच्या पूजेमधल्या शेवटच्या भागाकडे आपण चाललो आहोत. धूपदीप नैवेद्य. आपण उदबत्ती लावून घेतली आहे आणि त्याने पांडुरंगाला ओवाळत आहोत.
नैवेद्यासाठी घेतलेली आहेत पाच प्रकारची फळं. तुम्हाला जी उपलब्ध होतील ती तुम्ही घेऊ शकता. त्या दिवशी तुम्ही गोडाचा शिरासुद्धा बनवू शकता किंवा तुम्हाला जे शक्य असेल ते गोडसुद्धा देवाच्या नैवेद्यासाठी घेऊ शकता. पाण्याचं मंडल करून घ्यायचं आहे आणि पंचामृताचा नैवेद्यसुद्धा इथे दाखवायचा आहे बरं का. तर पाच फळं पंचामृत मी इथे घेतले, तुम्ही यामध्ये एखादा गोडाचा पदार्थसुद्धा घेऊ शकता. आणि तीन वेळा या नैवेद्यासाठी पाणी फिरवायचं आहे आणि शेवटी ते पाणी आपल्या डोळ्यांना लावायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली पूजा दिसतीये, बघूनच मन प्रसन्न होतंय. आता पूजेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे पांडुरंगाची आरती. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि पांडुरंगाची आरती करायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पाची आरती म्हणायची आणि त्यानंतर पांडुरंगाची आरती म्हणायची. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा. ही पांडुरंगाची आरती घरातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन म्हणायची आहे. देवाची कापूर आरती सुद्धा करायची आहे. कापूर सुद्धा घेऊन तोही ओवाळायचा आहे. मंडळी, इथे साध्या सोप्या पद्धतीने पूजा दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रथा परंपरा तुमच्याकडे असतील तर त्या तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. जय जय पांडुरंग हरी लिहायला विसरू नका.